परंतु काही बैल बराच वेळ उभं राहतात, शेजारचा उभा राहत नाही आणि ज्या वेळेला शेजारचा उभा राहतो त्यांना कड आलेला असतो, ते पुढं मागं होतात. त्यामुळं सगळ्यांना व्यवस्थित समांतर रेषेला समान उभ्या करून या ठिकाणी गाड्या सोडल्या जातात. त्यामुळे झेंडा पंचांचा सर्वात जास्त कसपणा लागतो.
वळवळ करणारे करा गाड्या उभ्या. 4 गाड्या आहेत, 5 गाड्या आहेत. सुटला 44 सुटला या मैदानातला. घ्या 45 मागं लावून घ्या. आणि 44 मध्ये 5 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये धुरळा उडतोय. रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? सुंदर अशी लढत पाहायला मिळते, अतिशय सुंदर.
3 गाडा क्रमांक 44 चा निकाल, 44 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आई रागाई प्रसन्न दत्तगुरु प्रसन्न लक्ष्मण बाबा म्हात्रे भागशाला मैदान डोंबिवली मुंबई आणि लहू मोरे मोसी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. कोण कोण पाहिलं नाव द्या.